भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया मॅच सेमीफायनलच्या जस्ट आधी होणारी सुपर 8 मधली दोन्ही टीम्सची शेवटची मॅच. सेमीफायनलमध्ये कोण जाणार, कुठला नंबर घेऊन जाणार हे ठरवणारी मॅच. आता जशी मॅच जवळ यायला लागली तसे लोकांना प्रश्न पडायला लागले, भारतानं मॅच हारली तर भारत बाहेर जाणार का? मॅचमध्ये पाऊस पडला तर कोण पुढे जाणार? भारत सेमीफायनलच्या जवळपास पोहोचलाय अशी चर्चा असताना ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मॅचला एवढं महत्त्व का आलंय? एक मॅच नेमके काय उलटफेर करू शकते आणि इतिहास, वर्तमान आणि भविष्यकाळ अशा तिन्ही काळांसाठी महत्त्वाची असलेली ही मॅच भारताने जिंकणं का महत्त्वाचं आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया मॅच भारतानं जिंकली पाहिजे याचं पहिलं कारण अर्थातच बदला. 2023च्या वन डे वर्ल्ड कपला भारतानं एकही मॅच हारली नव्हती. हारणं सोडा, कुठली मॅच लई टफ सुद्धा होऊ दिली नव्हती. ज्या पद्धतीनं टीम इंडिया खेळत होती, टीमचं बॉन्डिंग आणि प्लेयर्सचा फॉर्म होता, ते बघता टीम इंडियाला कोणी हरवेल असंही वाटत नव्हतं. पण फायनलला ऑस्ट्रेलिया आली आणि स्वप्न भंगलं. मॅचच्या आदल्या दिवशी ऑस्ट्रेलियाचा कॅप्टन पॅट कमिन्सनं लाखभर लोकांना शांत बसवण्याचं विधान केलं आणि कोहलीच्या विकेटनंतर मोदी स्टेडियमवरची लाखभर लोक खरंच शांत बसली. त्या फायनलला ऑस्ट्रेलियानं भारताला विजयाच्या जवळपास सुद्धा येऊ दिलं नाही. हीच ऑस्ट्रेलियन टीम अफगाणिस्तान विरुद्ध हारण्याच्या जवळ पोहोचली होती. पहिल्या दोन मॅचेसमध्ये त्यांचा गंडेश कार्यक्रम झाला होता, पण ऑस्ट्रेलियानं मोक्याच्या क्षणी उचल खाल्ली आणि थेट वर्ल्ड कप नावावर केला. नंतर भारताच्या टीमकडून, क्रिकेट विश्लेषकांकडून या पराभवाची भरपूर कारणं सांगितली गेली. कुणी पिचला दोष दिला, कुणी बॅटर्सला, कुणी कॅप्टनला, कुणी बॉलर्सला, कुणी नशिबाला दोष दिला. पण भारतानं घरच्या मैदानावर झालेली वर्ल्ड कप फायनल हारली ही गोष्ट जखम देणारी ठरली. त्या पराभवाचा बदला घेण्याचा चान्स सोमवारी होणाऱ्या मॅचमध्ये भारताकडे आहे. ऑस्ट्रेलियाच्या टीमसाठी ही मॅच महत्वाची आहे. जर त्यांनी ही मॅच हारली आणि अफगाणिस्ताननं बांगलादेशला हरवलं तर निव्वळ पॉइंट्सच्या जोरावर अफगाणिस्तान सेमीफायनलमध्ये जाईल आणि ऑस्ट्रेलिया वर्ल्ड कपच्या बाहेर. आणि समजा अफगाणिस्तान बांगलादेशकडून हरलंच तरी ऑस्ट्रेलियाला सेमीफायनलच्या आधी पराभवाचा दणका देणं महत्वाचं आहे. वन डे वर्ल्ड कपला अफगाणिस्तान विरुद्धची मॅच टेन्शनमध्ये असताना ती जिंकल्यामुळे ऑस्ट्रेलियाला जो बूस्टर मिळाला त्याच्या आधारावर त्यांनी वर्ल्ड कप उंचावला. त्यामुळं हा चान्स ऑस्ट्रेलियाला आता द्यायचा नसेल तर बदला पूर्ण करण्यासाठी जिंकणं, ऑस्ट्रेलियाला बाहेर काढणं महत्वाचं आहे. भारतानं ऑस्ट्रेलियाला हरवावं याचं कारण फक्त भावनिक आहे का? तर नाही. दुसरं महत्वाचं कारण आहे सेमीफायनलमध्ये जाताना एक नंबरचा स्पॉट घेऊन जाणं. आता सुपर 8चं सध्याचं चित्र पाहिलं तर भारत चांगला नेट रन रेट घेऊन 1 नंबरला आहे, तर ऑस्ट्रेलिया 2 नंबरला. ऑस्ट्रेलियानं भारताला मोठ्या फरकानं हरवलं तर ऑस्ट्रेलिया जाणार 1 नंबरला आणि भारत येणार खाली. 2 नंबरला असलेली टीम सेमीफायनलला जाणार एवढं नक्की. पण यात एक किस्सा आहे.
भारत सेमीफायनलला गेल्यावर दुसरी सेमीफायनल खेळणार हे ICCनं आधीच ठरवलं आहे. पण यात लफडा असा आहे की भारतीय वेळेनुसार संध्याकाळी होणाऱ्या या सेमीफायनलला रिझर्व्ह डे नाहीये. 250 मिनिटांचा वेळ वाढवून दिला असला तरी त्यातही पाऊस थांबला नाही तर मॅच होणार रद्द. मॅच रद्द झाली तर सुपर 8 मध्ये जी टीम वरच्या नंबरवरती ती पुढे जाणार. भारत 2 नंबरला गेला तर सेमीफायनल मॅच अर्थातच समोरच्या ग्रुपमधल्या 1 नंबरच्या टीमशी म्हणजे साऊथ आफ्रिकेशी होणार. आणि पावसामुळे सेमीफायनल रद्द झाली तर साऊथ आफ्रिका निव्वळ पहिल्या नंबरला आहे म्हणून फायनलमध्ये जाणार. आता एवढा सगळा कुटाणा होऊ न देण्यासाठी भारताला ऑस्ट्रेलियाला हरवणं आणि पहिला नंबर घेऊन सेमीमध्ये जाणं महत्वाचं आहे. तिसरं आणि सगळ्यात महत्वाचं कारण, टीम इंडिया बाहेर पडण्याची भीती. आता नेट रन रेट वरून लगेच मापं काढायला सुरुवात करू नका, विस्कडून सांगतो. आता भारताचा नेट रन रेट आहे 2.245, ऑस्ट्रेलियाचा नेट रन रेट आहे 0.223, अफगाणिस्तानचा नेट रन रेट आहे -0.650, तर बांगलादेशचा नेट रन रेट आहे -2.489. म्हणजे भारत सेफ आहे आणि बांगलादेशला लय मोठा चमत्कार करावा लागणार आहे. पण यात ट्विस्ट कधी येऊ शकतो तर जर भारत आणि बांगलादेश या दोन्ही टीम्सना आपापल्या मॅचेस हारल्या तर. पण जेव्हा विषय नेट रन रेटवर जाईल तेव्हा भारतानं ऑस्ट्रेलिया विरुद्ध 120 रन्सनं हारलं पाहिजे आणि अफगाणिस्तानकडून बांगलादेश सुद्धा 120 रन्सने हारली पाहिजे. हे झालं तरच भारत टुर्नामेंटमधून बाहेर पडू शकतो. पण गणित एवढं कठीण करण्यापेक्षा जिंकून पुढे जाणं कधीही सोपं. आता जिंकणं किती गरजेचं आहे हे पाहिलं, पण जिंकणं सोपं आहे की अवघड हे सुद्धा पाहूयात. तर भारतानं मागच्या मॅचला बांगलादेशला अगदी सिंपलमध्ये हरवलं. भारताच्या प्रत्येक बॅटरनं किमान एक सिक्स मारला, प्रत्येकानं रन्स करून आपली जबाबदारी पार पाडली. शिवम दुबेचा पट्टा घुमला, हार्दिक पंड्या फॉर्ममध्ये दिसला, बॉलिंगमध्ये बुमराह आणि कुलदीपची जादू पुन्हा चालली. थोडक्यात एक युनिट म्हणून टीम इंडियाचं गणित अगदी परफेक्ट जमलेलं आहे. या आधीच्या सगळ्या मॅचेस जिंकल्यानं आणि ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मॅचचा निकालही गळ्याशी न आल्यानं टीम इंडियावरचं प्रेशर अर्थातच कमी आहे. पण दुसऱ्या बाजूला ऑस्ट्रेलिया अफगाणिस्तानकडून हारून आलेली आहे, त्यांच्यासाठी जिंकणं महत्वाचं आहे. आणि अशा परिस्थितीत ऑस्ट्रेलिया आणखी चवताळून खेळते हा इतिहास आहे. त्यातही पॅट कमिन्सनं मागच्या दोन्ही मॅचेसमध्ये हॅट्रिक पूर्ण केली. त्यात भारताविरुद्धच्या मॅचसाठी मिशेल स्टार्क सुद्धा टीममध्ये येऊ शकतो आणि रन्सचा भुकेला ट्रॅव्हिस हेड तर आहेच. त्यामुळे दोन्ही साईडनं ताकद लागणार आणि ज्यांची ताकद जास्त ते पायी फुफटा गाणं म्हणणार एवढं नक्की. बोलता बोलता डोक्यात आलं, ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारत मॅचमध्ये पाऊस पडला तर? कारण झालंय कसं, वेस्ट इंडिजमधल्या सेंट लुसियामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. लय पाऊस आला तर मॅच होणार नाही. मग अशा वेळी दोन्ही टीम्सला एक एक पॉईंट मिळणार. पाऊस पडला, मॅच रद्द झाली, एक पॉईंट मिळाला तर भारताचे पॉईंट होतात 5 आणि पहिला स्पॉट घेऊन सेमीफायनल होणार नक्की. पण पावसानंच खेळ केला तर ऑस्ट्रेलियाला एक पॉईंट घेऊन बांगलादेशवर अवलंबून राहावं लागणार, कारण बांगलादेश जिंकलं तरच अफगाणिस्तानला 4 पॉईंट्सवर जाता येणार नाही आणि ऑस्ट्रेलिया पुढे येईल. नाहीतर ऑस्ट्रेलिया परतीच्या विमानातून पाऊस बघणार आणि अफगाणिस्तान सेमीफायनल खेळणार. थोडक्यात जर तरच्या गप्पा आणि शक्यता अनेक असल्या तरी 5 प्रॉब्लेम्स 1 सोल्युशन एकच, भारतानं ऑस्ट्रेलियाला हरवणं आणि बदला इथंच पूर्ण करणं. नाही तसं ऑस्ट्रेलिया चुकून माकून फायनलला सुद्धा समोर येऊ शकते, पण तेवढी रिस्क कशाला घ्यायची? इथनंच बाहेर काढलं आणि बादशाह म्हणून पुढे आलो. हा माज फॅन्सला करता यावा म्हणून तरी ऑस्ट्रेलियाला हरवलं पाहिजे. यंदा पाकिस्तानला हरवण्यात आली तसंच ऑस्ट्रेलियाला हरवण्यातही मजा आहे. तिथं नाही तर इथं तरी मौका मौका ओरडायला मिळेल. सोमवारच्या या मॅच बद्दलचे तुमचे अंदाज कमेंट करून सांगा आणि वर्ल्ड कपचे अपडेट स्टोरीज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.